Hi hello friends, good morning सगळ्यांना. तर बघा आता वाजलेले आहेत इथं साडेआठ आणि आज डिस्चार्ज होणार आहे घरी जाण्यासाठी. तर ह्याला नाश्त्याला आणायचं होतं काहीतरी, मग म्हटलं मला पोहे आण, आणि त्यांनी पोहे आणि इडली आणलेली आता इथं. तर आता त्याला खाऊ घालायचं आहे. खायचं आहे का? काय खायचं आहे?
पोहे.
इडली, चहा, बिस्किट.
नाही. हा, बिस्किट खायचं क्लॅजिकचं.
चला तर आता याला खायला द्यायचं आहे. हे घेऊन आले ते आत्ता आणि आज घरी सोडायचं आहे. कधी सोडतात काय माहिती. सो चला आता याचा नाश्ता करून घेते. आधी ह्याला चारते, त्याला दोन्ही हाताला, हे बघा त्या हाताला सलाईन, त्या हाताला.
मग ह्याच्यात काय पोहे असतात ना?
तर आता चला जेवायला देते. या नाश्ता करायला. पप्पाचा एक घास, मम्मीचा एक घास.
नाश्त्याला या सगळ्यांनी.
बघा बसला कसा टी व्ही बघत. खाली झोप तिथे पळ,
उसमें सामान डालने जा रहा माँ के घर जाना।
आज
तुम लोगों का सामान पैक कर लिया है, चलो।
पण झोपून बघ ना. बघा इकडे पिक्चर लावलाय आणि बसलाय बघत.
नहीं उठाऊंगा।
सलाईन नाही लावली आज.
इंडिया के प्रेसिडेंट की है। कैसे? वो मेरे घर नहीं आती, मैं उनके घर नहीं जाता।
झोप इथं वर, नीट बस पडशे.
भैया, मेरे घर में फ्रिज नहीं है, ठंडा पानी भी पीना होता है।
झोपून बघ की तसा सारखा उठून बसतोय. हाताला जरा त्याच्या धक्का लागला ना, भीती वाटते दुखायची, त्याच्यामुळे त्याला म्हटलं झोपून बघ. सारखा उठतोय सारखा. झोपूनच बघतो ना आता. उठायचंय, हा लगेच उठायचंय सारखं. बस. त्याला कार्टून आवडतं बघा काय लावलेलं त्याने, हनी बनी का झोलमाल.
पर्दे के पीछे मोमबत्ती हाथ से हाथी बनाता हूँ, बच्चों को बताता हूँ कि एनिमल चैनल चल रहा है.
बसलाय टी व्ही बघत आता.
अरे दिक्कत तो तब आती है जब बारहसिंघा बनाने को बोलते हैं.
तर बघा मला वाटलं होतं सकाळ सकाळ आज सोडतील म्हणून, पण काय अजून सोडलं नाही. म्हणजे सोडायचं आहे आज, पण जरा उशीर होईल. तर आता वाजले ते इथं बारा वाजून पन्नास मिनिटं झाले ते इथं. उलटं दिसत असेल कारण फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळं, पण अजून काय सोडलं नाही. बघू आता कधी सोडतात ते.
नाही नाही.
नाही काय होत, बिना जोगं काय बाळा त्याच्यात.
करायचं म्हणल्यावर.
हे काय ते नाही.
ते तर म्हणत होती
कधी गेलं?
हा, आता दिलं का विचार? आता सकाळी गेला असेल ते.
बाबा, ह्याच्यावर एक अजून चिकटपट्टी होती रे.
नाही.
झालं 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 झालं.
कसं ओढणार आहे ते? ते असं मागं वळा.
हा, ते ओढणार हे तरी इकडचं निघलं पाहिजे ना, मग ते कसं ओढून फायदाच नाही काही.
झालं, निघला.
झालं झालं झालं, बघ निघालं.
मला अजून सोय करायची.
सुईचं काय नाही बाळा त्यात.
हम्म, झालं बघ, निघते ती सुई आता.
निघली सुई.
प्लॅस्टिक कशी असते, प्लॅस्टिकची ती.
<laughs>
घ्या, पकडा फिट्ट. घट्ट पकडा, थांबा दोन मिनिटं.
दुखलं का? काढायच्या आधीच रडतोय.
मला भीती वाटते.
त्याच्यामध्ये माहितीये का सुई कसली होती? प्लॅस्टिकची होती. जायचं का आता घरी? घरी जाऊन येड्यागत करायला तयारच आहे आता म्हणा. चला घरी. <laughs>
फटफट
चला, आम्ही पण आवरून ठेवलंय, पिशवी वगैरे भरून ठेवलेली. आता कधी जायचं काय माहिती.
चिकन काढायचं.
कुठलं
घरी.
त्याचं नसतं काय, ते घरी गेल्यावर निघतं.
कधी बी करायचं.
हम्म.
आता कुठं
ना बाबा, घरी घरी करणं.
नाही.
हे तो का नकरावलेला भांडणं करताना कसं झालेलं आहे काळ.
मी नाही केले, आणूनच केले.
तू काय कमी काय अनुपेक्षा?
बाबा, दोन मिनिटं झाली का पहिले बघा.
तर बघ आता पाच वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे घरी. आम्हाला डिस्चार्ज झालेला आहे आता. कसं काय आनंद खुशी आहे काय? <laughs> उड्याच मारतोय घरी जायचंय म्हणून. तर आता आम्ही चाललेलो आहे सगळेजण घरी.
वर घ्या, वर घ्या.
झाला आता दवाखान्यातला प्रवास संपला आणि परत कधीच दवाखान्यातला प्रवास येऊ पण नाही अशी देवाकडे प्रार्थना मागते. तर चला.
तर बाय बाय दवाखाना कायमचाच बंद, कायमचीच बाय बाय दवाखान्याला. परत नाही जर यायला लावलं दवाखान्यात तर लय बरं होईल, हाय की नाही दादा? स्वामींकडे आपली प्रार्थना आहे, आम्हाला परत दवाखान्यात अजिबात नाही यायला लागलं पाहिजे. त्याला किती काळजी, खिडकी उघडी राहिली आहे, ती लावून घेतो पहिली. खाली हळू हळू. तर चला आता जातो आम्ही आमच्या घरा,
घरी
आमच्या घरी. काय राहिले का आपलं बघा आता,
राहिलंय, जायचं राहिलंय आता,
चला काय राहिलंय का?
नाही नाही, चला.
चला चला चला.
जायचंच राहिलंय या.
आता बघ गेलं तर.
तर बघा आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि वैभव आलाय न्यायला, म्हणजे अं, तो दुपारीच आलाय पण आता आलेला आहे, इथं दवाखान्यात नव्हता आला. तो म्हटला की डायरेक्टच न्यायला येतो, तर ऍपल वगैरे घेऊन आलेला आहे.
हा.
आणि आता इथे बघा गाडी चालवतोय,
काय काय
त्याला फोन आलेला आहे कोणाचा तरी, तो फोनवर बोलतोय. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. आर्यन दादा इथं बसलेला आहे बघा.
काय म्हणताय, मला काय समजा तुमचं.
तर चला आता आम्ही चाललोय घरी.
हा
ते ते मागून येतात इथं आणि आता आम्ही गाडीत चाललेलो आहे.
हा, तिकडं नाही. नाही ना, तिकडं नाही आपल्याला जायचं. हा हा.
काय माहिती घरात येतं म्हणून उडी हाणल्या, उडी हाणल्या.
काय झालं आता? हा, सारखं कडा कडा करायचं.
अरे तो काय म्हणत होता माहितीये का, अनुकडं दोनदा आला, माझ्याकडे एकदा सुद्धा नाही आला.
हा,
आणि त्याच्यामुळे त्यांनी
आलं की आता.
ते बी लाकूड झाले पाच वाजता.
मग आता रात्र झाली होय. नीट दिसतंय का तुला काय?
नाही बी आला दुपार म्हणायचो, दुपार म्हणायचो, नंतर नंतर सर याला
काय
हॅलो
लाकूड म्हणतात. काम सुरू कर, चांगलं पैसे भेटतात.
काय चालू? रिक्षा चालू आहे.
सोडलं की चाललं गाडी.
वैभव आर्यनची न मामाची बघा कशी गप्पा चालल्या ते.
कसल्या गाडी
मला दवाखान्यातच म्हणत होता मामा आला नाही, मामा आला नाही, म्हणून सगळ्यात आधी बघा त्याची गाठ घ्यायला मामाच आलाय. <laughs> आईला यायचं होतं तरी आईला घेऊन आला नाही, एकटाच आलाय. आता आम्ही चाललेले घरी आणि आता जाता जाताना हॉटेल हॉटेलमध्ये ना जेवण करून जाणार आहे.
एक डोकं डोकं हॉटेल नव्हतं,
इथं शिंदावणे रोडला ना हॉटेल आहे एक, तर आता कोणत्या हॉटेलमध्ये जाते ते पण दाखवतो. तर मग आता इथं लागलेलं आहे थोडंसं ट्रॉफिक,
घरीच घरीच घ्या की खायला, कशाला बाहेरचं सारखं.
खरंच काम चाललंय.
त्याच्यामुळे थोडं थांबलोय आम्ही इथं.
पण बघ ना, त्याचं ते फिरतंय पण दिसून येत नाही फिरतात.
आर्यनच्या नुसत्या बाता चालल्या इथं इथं बसून. आता घरी गेल्यावर काय करतोय काय माहिती, दवाखान्यात तर नव्हता ग बसत, एवढं लागलंय तरी सुद्धा घरी काय करतोय काय माहिती.
उड्या हाणा आता परत घरी जोरात. काय करायचं घरी उड्या मारायच्या. हं.
पोटाला कोण आलं तुझ्या?
आता कुठे नाही का ना मामा आला.
मामा तर काय वेगळाच प्रश्न विचारतो.
रातभर झोपत नाही त्यांनाच करणार होतो, कोणच नाही. आता आयफोन घ्यायचा तुझ्याकडे आलो, तू घेऊन देणार आहे आता.
हा ना,
ब्रो ब्रो गिफ्ट.
हा ना.
हा मग नाद करते का?
कोणता घ्यायचा रे भाऊ तुला?
लय नाही अपेक्षा आपल्याला, सेव्हन्टीन चालेल.
प्रो मॅक्स का?
Pro max.
लय नाही मग अपेक्षा, फक्त तेवढीच.
नाही नाही, फक्त तेवढं लय हल हलकं सलकं वापरायचं असतं का?
काय एवढीशी असते का रे कुठं भाऊ? अरे एवढीशी का पण बाई जरा मोठं तरी सांग.
जायचं नाही चांगलं पुढं पुढं.
पुढं
आपण घरीच घेऊन जाऊ की रे, काय हॉटेलला सारखंच मला नको वाटायला लागलंय खाऊन खाऊन.
आता घरी गेल्यावर कवा बनवत बसायचं?
पोत पोतच जाईल तिथं.
दोन तीन दिवस झालं दवाखान्यात, घरचा आता जाऊन राडा.
तुम्ही घरी गेला दिवाळीत चारचाल बाबा मला.
नाही,
कुठं? अरे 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 गाडी आली. आ.
हे नवीन झाले बाई.
हो क्वालिटी आहे का इथं पण?
आणि तुम्हाला माहिती आहे ह्याच्यातली क्वालिटी? हा तेच ना.
जातो सौंदर्याला जाऊ तिकडे कळत.
<laughs> कळसलाच वय.
मामाला इकडच्या हॉटेलची नाव माहिती आहे का?
हा
अरे कळसला जास्त ना इथं दोन चार हॉटेलमध्ये जेवण करून होईल. चला जाऊ आता. पहिल्यांदा चाललोय नीलराज, नीलराज हॉटेल. अस्सल गावाकडचा बेत आहे. बघू आता कसं आहे कसं नाही.
तेच काय हे असं दाखवावं लागतंय, कॉपी करायची नाही.
हम्म <laughs> आता आलो इथं हॉटेल नीलराजला. बघू आता कशी क्वालिटी. क्वांटिटी किती का असाना काही नाही, पण क्वालिटी चांगली असली पाहिजे. ह्याला आर्यनला ह्याच्यासाठी मामा लागतो, त्याच्यामुळे दोन दिवस झालं हाताला लागलं का त्या दिवशी दवाखान्यात आणलं का त्या दिवशी म्हणत होता माझ्याकडे अजून मामा आला नाही, अनुकडे कसा लगेच येतो. हे काय ह्याच्यासाठी लागतो मामा सारखं
कुठे गेलता कुठे गेलता
हम्म?
करामती करायला.
खेळायला कुठे गेलता?
ती एक शाळा आहे मामा.
एकच आहे मग.
कोणती होती ग ती? कुठे गेलतो तुम्ही?
राय नायगाव पेठ.
हा पेटली शाळा होती पेठ. त्याकडे खेळायला गेलतो. कसला लोक चटकवत नाही
कधी यायला घरी यायला जमलं
कस काय गम कुठं पाडलं?
जमलं त्या दिवशी हॉटेल
अरे तुला ना कोणत्या वस्तूची जाणच नाही असं आहे तुझं, लगेच कुठं पाडलं?
माझी बी आता लबत पडली.
कोणीच नाही हॉट दिसाना हॉटेलमध्ये, आता काय माहिती. काय बोलला काय बोलला का भाऊ तुम्ही? काय बोलला का? बोलते आम्हाला काय एवढी भूक नाही.
खरे ना कसं चालू करायचं नंतर दिसलं.
आंघोळ केली का पारस?
आता पाणी केलं.
पाच दिवस झाला तसाच आहे.
पाच दिवस झाले, तीन तिसरा दिवस आहे.
मग काय, तू लांब तू लांब बस बाबा, लांब बस.
काय अरे, आम्ही दवाखान्यात आलो पण तिसरा दिवस आहे, म्हणतो त्याला पाच
तू पण लांब बस पुरे.
पाच दिवस झालं म्हणतो आंघोळ नाही केली.
दाजी कुठे?
येत येत. वा, इथं कसलं आमचे साहेब आले बाबा
हाफ हाफ हो दाजी,
गाडीत.
दाजी.
साहेब येतात येतात आता. तू नको.
अरे आम्हाला पारुशी म्हणते आमच्या ताईला. हा?
ते नव्हते म्हणली, तूच म्हणला होता.
मावशीच्या नावापासून.
दादू हात ग बसो बाळा. हो त्याला इथं बघ ना, हो हाताचं. थांब ना, दाखव रे हात दे ना दादू.
काय झालं?
तर आता आम्ही आलो होतो थोडस फोटोशूट करायला, मीन वैभव बाहेर इथं गाडी पशी. तोपर्यंत तर हे जेवण करायला बसले ते इथं.
चालतंय, ठेवू का?
इथे आता वैभव बसले सगळे जेवण करायला.
अगं आर्यनला बोललो का? आर्यन बराच वेळ झाला तिकडे गेलाय.
दाजी द्या इकडे, चला हंडी द्या हंडी.
काय काय घेतलंय
हात धुवायला गेलाय आर्यन, बराच वेळ झाला गेलाय.
बाथरूमला गेलो होतो.
जेवायला बसलं काय वाटतं का? फोन तरी आधी करायचा.
बिझी लागला.
हा हा हा.
दाजी द्या ना दाजी.
चला आम्ही आता जेवण करून घेतो. या सगळ्यांनी जेवण करायला. मस्त असं बाईसाठी मागवलेली इथं अंडा करी आणि इथं मालवणी चिकन हंडी.
मालवणी चिकन मालवणी. दाजी द्या ना इकडे.
आता सगळेजण इथं जेवण करणार आहे आणि मग घरी जाणार आहे. दिवस गेलेला आहे पण बघा.
अरे चेहरा मागा त्या आणखी मला जेवायचं.
<laughs>
हा.
बघा आता किती अंधार पडलाय. आम्हाला वाटलं होतं सकाळ सकाळ का- म्हणजे लवकर अं, सोडतील, पण उशिराने सोडलं, त्याच्यामुळे आता उशीर झाला जायला. त्याच्यामध्ये जेवण केलं हॉटेलमध्ये, परत म्हटलं घरी गेल्यावर आता दोन तीन दिवस झालं हॉस्पिटलमध्ये होते, मग घरचं आवरायचं, परत स्वयंपाक ही कधी करायचा म्हटलं. मग ते बोलले की चला सगळे जेवणच करून जा, म्हणून थांबलो होतो इथं जेवण कराय. तर आता चाललोय जेवण करून. वैभव, मी, बाय, दाजी, आर्यन आणि ते गेले गाडीवर पुढं. तर चला आता चला जातो आता. आणि आजच्या ब्लॉगला मी इथंच एंड करते हा.